नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
मधील सगळ्यात सगळ्यात मोठी वसंत समाज जाणारी M I D C Bajaj Nagar इथे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज इथे सेवालाल महाराज यांची साजरी होत आहे. आपण बघू शकतात आज मोठ्या प्रमाणामध्ये इकडे इकडे गोरमाटी समाज आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण शिक्षित होतोय. त्याच्यामध्ये सर्व अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट सगळ्या याच्यामध्ये आज गोरमाटी समाज शिकून मोठ्या प्रमाणामध्ये नोकरी करतोय. आपण बघू शकतात आज इथं सेवालाल महाराज यांची साजरी होत आहे. आपल्यासोबत आहे मुकेश भाऊ, राष्ट्रीय अध्यक्ष मुकेश भाऊ, काय सांगाल?
सर्वप्रथम सेवालाल महाराजांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीबद्दल सर्व समाज बांधवांना शुभेच्छा. आज बघताय दरवर्षीप्रमाणे यावर्षी सर्व समाज बांधवामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जयंती साजरी होत आहे. त्याच पद्धतीने नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या वतीनं मागील आठ ते दहा दिवसापासून सतत वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोग्राम चालू आहेत. त्यामध्ये सेवालाल महाराज जीवनकथा असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी आज तुम्ही बघताय की मोठ्या संख्येनं समाज बांधव याचा इथे उभा आहे आणि आज आपण एक वेगळा संदेश या जयंतीनिमित्त देऊ इच्छितोय. आज आपण आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्यानंतर वाहन रॅली आहे, त्याचनंतर मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं अन्नदान या ठिकाणी चालू आहे. आणि मी या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना एक संदेश देऊ इच्छितो, कारण की सेवालाल महाराज हे क्रांतिकारी होते, शूरवीर होते. जसं आपण म्हणतो त्याच पद्धतीने आपण त्या शूरांची कथा, त्या शूरांचं जीवन चरित्र हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. समाजामध्ये ज्या पद्धतीचे मोठमोठे आज हुतात्मे होऊन गेले त्यांचा आदर्श मानून आपण समाजाने पुढे चालून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कुठेतरी येऊन समाजाच्या भल्यासाठी वाटचालीला पुढे मदत करावी एवढंच बोलतो.
आपला समाज आहे, आपण बघू शकतात.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
पुरुष पण आपण बघू शकतो आज गोरमाटी समाजामध्ये काही कुस्ती पस्तू आहे, पट्टू आहे, जवळपास तिना चांगले खेळ खेळले. काय सांगा?
एवढं सांगू शकतो की
आम्हाला अभिमान आहे की आम्ही सेवालाल महाराज एवढं भव्य भव्य कार्यक्रमात सहभागी झालो, एवढं सांगू शकतो की फक्त माहिती ठेवा, सेवालाल महाराज एक क्रांतिकारी होते, बस एवढं सांगू शकतो सेवालाल महाराज.
अं, तू केव्हापासून अं,
लहानपणीपासून कुस्ती खेळते. माझे आजोबा कुस्ती खेळत होते, वडील पण कुस्ती खेळत आहे. आता त्याची त्यांची पिढी पण आम्हाला पुन्हा न्यायची म्हणून आम्ही पण कुस्ती खेळतो, दोघं भाऊ पण कुस्ती खेळतोय. बस.
हं. अं, आपल्या सोबत आहे जिल्हा सचिव,
महाराष्ट्र केसरी.
नाही, प्रदेशाध्यक्ष आता प्रदेशाध्यक्ष आशाताई.
सॉरी, प्रदेश महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आपल्या सोबत आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम आज सेवालाल जयंती दोनशे शहाऐंशी जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्या संत सेवालाल महाराज मंदिरामध्ये ही दुसरी जयंती साजरी आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या तिसरी जयंतीला आज आमचा समाज एवढाच आहे, येणाऱ्या जयंतीला जागा नाही बसणार, पूर्ण पट्टा बसून जाईल. एवढं मी माझ्या समाजाला आग्रहाची विनंती करते हे करते की येणाऱ्या जयंतीला खूप सारे जण वाळूज महानगर औद्योगिक क्षेत्रामध्ये जेवढे समाज आहे, काही समाजाला अजून काही माहीत नाही, कानेकोपऱ्यामध्ये जेवढे समाज आहे त्यांना माहीत करून द्यायला आम्ही प्रत्येक घराघरी घरोघरी पोहोचलेलो आहोत. अजून जे कानाकोपऱ्यात आहे अजून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहोत की आपल्या इथं ग्रीन झोनमध्ये नवीन जागा संत सेवालाल महाराज ग्रीन झोन आणि माझ्या जगदंबा महिला मंडळ यांच्यातर्फे सगळ्यांचे स्वागतच करू. येणाऱ्या काळामध्ये अजून आमचे संत सेवा सेवालाल महाराज जयंती अजून पूर्णपणे साजरी करू. जय सेवालाल.
<coughs> काय सांगाल? कारण तुम सगळं नियोजन साहेबाचं आहे. अं, चव्हाण साहेब ना, हा संस्थापक अध्यक्ष आहे.
संस्थापक अध्यक्ष.
अं, काय सांगाल?
चरण भाऊ चव्हाण.
संत सेवालाल महाराजांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त मी समाज बांधवांना धन्यवाद देतो की जयंती स्थापन करते वेळेस या महाराष्ट्रातून वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून, वेगळ्या वेगळ्या तालुक्यातून, तांड्यातून, वाड्यातून, वस्तीतून जो समाज इथे उपस्थित झालेला आहे, हा कामगार म्हणून आलेला आहे. पण कुठेतरी देवाची एक आस्था असल्यामुळे या समाजाने हा मोठा लढा सुरू केला होता. खास करून महिलांना एवढा मोठ्या मोठ्या संख्येने प्रोत्साहन दिलं आणि आज सेवालाल महाराजांची दुसरी जयंती स्थापन केली, साजरी केली. आणि मित्रो, त्यानंतर पहिल्या पहिल्या वेळेस माझ्या हिशोबाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अखंड सेवानाम सप्ताह नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या माध्यमातून हा साजरा झाला. त्यानंतर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला. अशा अशाच हे माध्यमातून आम्ही मोठ्या मोठ्या प्रमाणात तळागाळातला समाज बांधव उभा करू आणि एन बी केच्या माध्यमातून जिथे जिथे समाज बांधव असतील तिथे तिथे संत सेवालाल महाराज, वसंतराव नाईकांची जयंती साजरी करू. जय जगदंबे, जय सेवा.
सर्व सर्वप्रथम आमच्या संपूर्ण बंजारा समाजांना जय सेवालाल, जय
जगदंबे. आज आम्ही या संत सेवालाल महाराज इन झोन या ठिकाणी दोनशे शहाऐंशीवी जयंती साजरी करत आहोत. आज आमचा अ, बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहे. आम्ही सगळ्यांना हाच अ, उद्देश आणि या सांगू इच्छितो की सगळ्यांनी एकत्रित येण्यासाठी आमचं जे एन बी के एस आहे, म्हणजे नवनिर्माण बंजारा क्रांती सेना, याच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना एकच विनंती करू इच्छितो की यावर्षी तर संपूर्ण अ, बंजारा समाज इथे उपस्थित आहे, पण याहीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पुढच्या वर्षी उपस्थित राहून अजूनही याहीपेक्षा जल्लोषाने आम्ही जयंती साजरी करू. आणि अ, या ठिकाणी सगळे आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत. सात दिवसाचा सप्ताह घेतलेला आहे. त्यानंतर आज पूजा वगैरे झालेली आहे. सगळ्यांनी स्वागत अ, झालेलं आहे. सगळ्यांचे आभार मानते आणि एवढं बोलून मी माझ्या सगळ्यांच्या वतीने आभार मानते. जय सेवालाल, जय जगदंबे.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.